तर रामराम मंडळी, आज पुन्हा एकदा बऱ्याच दिवसांना कॅमेरा हातात घेतला आणि आपलं तर तुम्हाला माहितीच आहे, बऱ्याच दिवसात आपण सारखा कॅमेरा हात देत असतो, त्यामुळे काय विषय हेवी असतो. तर आज निघालो मी खरं तर मुंबईला, पण आत्ता आहे आपलं काम इकडं आम्ही आलेलो आहे कॉलिंग सेंटरला मांढरदेवमध्ये. ही बघा इकडे आमचं काम चाललेलं आहे, डबी आणि समय इकडे आहेत. तर ही काम उरकायचं आहे आम्हाला आजच्या आज आणि आज संध्याकाळी मायरला नाही मुंबईला जायचं आहे. तर माय आपली उन्हाळ्या सुट्टीला इकडे किकली येणार आहे मामाच्या गावाला, तर मायरला आणायला जायचं आहे खरं तर, पण नक्की नियोजन नाही. आज संध्याकाळी निघतोय, उद्या सकाळी निघतोय. तर ही काम उरकू आणि नियोजन लावू.
A few moments later.
झाला असा विषय, काम सरता सर ना आणि जायचं खरं तर मुंबईला. आणि डबी होईल का ना आज आपलं काम?
होणार की, झालं की.
डबीने कुठनं कॉन्ट्रॅक्टर आणला ह्यो असला, ह्याचं काम सरता सर वाटला पाक. चला जाऊ आता इथलं काम. येते का माझ्यावर मुंबईला डबी? चल की तुला मुंबई दर्शन करून आणतो. हां.
यायचं कधी?
यायचं, येऊ की 2 दिवसानं. चल. आता काम झालं आमचं बऱ्यापैकी. आता वाय सगळं सेटअप गोळा करू आणि हे बलकडे हे पारखं डळू. आता जायचं मुंबईला आपल्याला, तर आता आवरूया आणि लगेच निघूया.
हो.
मुंबईला जायचं मुहूर्त निघालाय, पण तिच्या आयला गाड्याच नाहीत. आम्ही करत राहिलो हात करायला, पण एक पण गाडी थांबणार. ही बघा कार्यकर्ता कठळून कठळून बसला अक्षरशः. आता आपल्याला अशा रीतीने गाडी भेटली मोकार 500 रुपयाला चाट. आपण करत बसलोय गाडीत. AC बीसीची गाडी बघा ही मोकार AC. ट्रकाने गेलो असं बरं वाटलं असतं. आणि शिवशाहीत बसलो. जाऊया डायरेक्ट सकाळी, मला वाटते 1-2 वाजेपर्यंत आपण रातचं पोहोचू. डायरेक्ट कोपरखैरणे स्टेशनला, तिथनं चालत धरूया. बघूया आता कसा सफर होतो आपला रातचा आणि जॉब खचून घेऊ.
The next day.
आज आहे दिवस दुसरा आणि मी मुंबईमध्ये पोहोचलेलो आहे आपल्या मायराला न्यायला. मायरा बघूया काय करते. मायरा खरं तर माझ्याकडे येईना झाली. मायरा हो. हाय कर. ए, हाय कर, हाय कर ना. मायरा काय बोलना बेलन झाली. बसली. दीदी तर म्हणते मायरा ही करते ती करते, पण मी इथं आलो मायरा काय बोलणार बसली मुखायला है ना. ए, चिंगरे. ही बघा मायरानं इथं TV पण चालू केली आणि इकडे मोबाईल पण वापरते. अरे मायरा, कसं व्हायचं तुझं? हा चला, मामाच्या गावाला येणार आहे ना? येणार आहे ना? होय का मायू? अय मामाची व्हिडिओ बघायची फक्त इथं का? अरे तुला लावून देतो मी इथनं. असं इथं बघाय. हा बघ, अरे थांब. मायराला एकच ना फक्त कार्टून आणि कार्टून. काय मायरा, काय लावली ही? हा दिवसभर कार्टून बघती. बंद कर.
मायरा तर काय बोलून झाली, मला वाटतं मायराचा ओव्हर व्हॉइस करावा लागतोय. काय बोलती बघूया मायरा आता. अय चिंगुरे, काय इकडे बघ, इकडे बघ.
ए मामा, मी नाही येणार तुमच्या मामाच्या बिमाच्या गावाला. नको मला ताप देऊ, गुदगुल्या बिदगुल्या करू. मला लागल्यात भुका आणि मी आता जेवणार आणि झोपणार आहे. मी टीव्ही बघेन ना तर काय पण करेन. माझा मोबाईल माझ्या मम्मीचा मोबाईल आहे आणि माझ्या बाबांनी टीव्ही घेतलाय. मी टीव्हीला बघीन नाही तर मोबाईलला बघीन. मी दोन्ही पण चालू ठेवून बसणार आणि काय पण करणार. जावा तुम्ही, मम्मी दोघं लई ताप देता माझ्या डोक्याला.
कसं आहे, मायरा ओव्हर व्हॉइसमध्येच चांगलं बोलती, मोकराशी बोलत नाही. अशी मुक्यागत बसली बघा. होय का? इकडे बघ. हा काय? चल येड. मायरा बाय. आम्ही निघालो, मम्मा मी भूर निघालोय, मम्मा आणि मी गावाला मामाच्या. येते का तू? निघालोय आम्ही. तुला नाही नेणार, तुला नाही नेणार, <laughs> तुला नाही रे नेणार,
नाही नाही जायचं नाही.
नाही नेणार. मम्मी काय पण खोटं सांगते तुला. तुला नेणारच नाही खरोखर. बघ नुसतं तुला मम्मी म्हणते नेणार नेणार, पण नेणारच नाही. बघ तू. हो किती बॅग भरली मम्मानं. मायू तुला नाही रे येऊ. विचार मम्माला, बघ तुला नेते का विचार, जा हाक मार मम्माला.
हात लावू का रे?
आमची जायची तयारी चालली आणि बघा आमची स्वयंपाक करते. काय केले जेवायला?
अरे
हा
पनीर,
अजून काय का तेवढंच?
अजून पनीर, चपाती, भात.
पाहुण्याला मटण मिटण आणायचं का पनीर नुसतं?
आज गुरुवार आहे.
मग म्हणून काय आम्हाला चालतं.
आम्ही घरात करत नाही ना.
मग त्याला काय, आम्ही बाहेर बसतो असतो खायला. हा दे. खरं तर आम्ही 2 दिवस राहणार होतो. आजचं नियोजन होतं पनीर खायचं आणि उद्या मटण खायचं नियोजन होतं. पण दीदीला काही इथं आमचं राहावं ना <laughs> गरमीनं. दीदी म्हणती गावाला जायचं गावाला जायचं. म्हणलं आता मग जाऊया. पण आम्ही दुपारनं आता निघणार आहे आणि बॅग बिग सगळं आवरून झालेलं आहे आमचं. मग आता काय बॅग अडकवायची. मी तर 2-3 कपडे आणले खरं तर राहिला, पण काय इथे गरमीने कुठले कपडे घालणार आणि काय करणार, त्यापेक्षा आता आपलं बॅगा उचलूया आणि गायब होऊया. आहे ना मॅडम? इथे काय बोलणार झाली मुख्य बसली बघा. नाही बस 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 बस. Bye bye Myra. You.
तर आता आम्ही आवरले बिवरले आणि आवरून आम्ही निघतोय. बस बीस पण लागतात कचा कचा. मग जाऊया, एवढं उशीर झाला ना आणि मुंबईत गरमी एवढी सुधारणा झालंय काय.
किती ऐकून निघा.
चालाय तू.
हो, नक्की खाऊ द्यायचा.
गेले बाबा.
अहो, येणार आहेत नाही, येणार आहेत आपल्याला.
आयला या मुंबईत हवा पण नाही, गरमीने नको होतं, सुधारणा काय, नुसतं वाफा टाकतंय घाम घाम. त्याला कधी नव्हती इष्टी भेटली आणि ती पण झाली पंक्चर. आता गेलेत कंडक्टर आणि ड्रायव्हर, बघा इष्टीचा पंक्चर निघतोय का नाही. झालाय मोठा घोळ. लवकर इष्टी भेटली की असं झालं. आता पंक्चर झालं तर इथं तास खाईल. आता किती वाजता घरी पोहोचायला काय नाही, काय कळणार नाही. बघूया पंक्चर कशी झाली इष्टी. मायरा कसं आहे तुझ्या मामाच्या गावची ट्रिप कशी या? गाडी झाली आपली पंक्चर, आता काय करणार? होय का, गाडी झाली पंक्चर मायू मम्मा. आता काय करायचं? पंक्चर झालं तर जायचं घरी, हात करून जाऊ आपण दोघं इकडून या गाडींना. जायचं का? होय का? कुठे तुझी मम्मा? येते का नाही? बघा आली मम्मा तुझी. मम्मा.
है ना, मुख्य वातावरण
दीदी आता काय करायचं, घरी कसं जायचं?
होईल की रिपेअर.
नाही होणार आता, हात करून जावं लागेल आपल्याला. मला जायचं का आपण दोघं? मम्मा इथं मम्मी बॅग घेऊन आपली.
डायरेक्ट मी परत घरी.
<laughs> मायरा सांगायला कसं जायचं, कसं जायचं मायरा? ए उतरू तुला खाली, उतरू उतरू का?
ते का म्हणताय तिकडे जाऊन यार, काही सांगत पण नाहीये.
होय होय मायू.
होय.
बघा इकडे एसटी पंक्चर झाली ह्या साईडला, झाला बट्ट्यावर. जेव्हा मुंबई झाली आपले. आणि बघा एसटी लालपरी, लालपरीने गेला बट्ट्याबोळ माई. झाला लफडा. त्याला दुसरी एसटी बघून आता.
आता होणार लफडा मोठा जोरात येणार पाऊस आणि आता गाडी बसवायची वाटोळलं नुसतं. हसताना कंडक्टर मोकळी का तिथे?
थांब, जाऊ दे सगळ्यांना, आपण नंतर. त्यांना जाऊ दे, आपण नंतर जाऊ दुसऱ्या गाडीत. बसून जायचंय वेतावर.
रिस्कच आहे. महामंडळाने जेव्हा काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. हे बघा एसटी इथं उभी आणि इकडे पंक्चरच्या दुकानासमोर तरी पण नाही उचलत पंक्चर. आता आपल्याला दुसऱ्या बसमध्ये बसून जावं लागेल. कंडक्टर आणि ड्रायव्हर तिकडे दुसऱ्या बसमध्ये बसून जातात, पण उभं राहून जावं लागेल. त्यापेक्षा आपल्या इथं बसलेलं काय वाईट आहे. तासभर अजून थांबू, पण मोकार भिजून भिजून जीवाचा अपघात करण्यात आला. महामंडळानं आत्ताशी निर्णय घेतलाय आणि पंक्चरवाला आला बघा तासानं. आता पंक्चर काढायला आणि मग जाऊ. थांबल्यासरशी आता काम होऊन जाईल, तासाभरात पंक्चर होऊन जाईल आणि मग निघू. हे बघा गाडीचा टायर काढून न्यालाय. नावात थोडं मनाला समाधान वाटतं की आता लवकरात लवकर पंक्चर आपला काढून होईल आणि मग आपण घराकडे जाईल. खरं तर गाडीच पंक्चर व्हायला नव्हती पाहिजे, पण लाल परी, त्यामुळे लाल परीला काय म्हणू शकत नाही. पंक्चर निघालं की आपण टाळायचं लगेच. आपण आपण आपण
शी ना बरं, मग त्या चड्डीवरच तू जाणार आहेस आज घरी? हम्म? बघ कपडे कसले केले
एक बंद पाडला ना, दुसरा ते बंद आवाला आपण असं आपण आपण
ते जोरात प्रेस करत नाही ना म्हणून.
टायर पंक्चरवाली. अरे काय केले शर्टाचं? होय ग? काय केले शर्टाचं? हा येडे बस. मारनं सगळी पंक्चर काढून कपडे घालून तिनं डायरेक्ट बदलून टाकायची. तिला म्हणली व्हाईट नको, काळे घालून फिर. ही बघा मायरा. आम्ही थांबलोय, पण आता पाऊस चालू झालाय. मायूस झाली मुंबई. मामाचं गाव झालं चांगलं फिरून ना पावसात. कसं आहे, एसटी झाली सगळी मोकळी बघा. आणि बघा बाहेर पाऊस पडायला लागला, मरणाचा पाऊस चालू झाला. अक्षरशः गारपीट झाली इकडे, गारा पडायला लागल्यात मुंबईमध्ये. हे बघू शकता तुम्ही. इकडे पंक्चर काढायला
मोबाईल दिसतोय बावळट फोन.
हे कसा पाऊस पडतो माहीत. यू पाऊस जाते का पावसात? जाते जा ना पाऊस. हो का हो. पाऊस. ई. कसं आहे पाऊस? हा पावसानं ट्रॅफिक बागी झाले, मरणाचं ट्रॅफिक झालं. गाडीनं आता एक छोटासा ब्रेक घेतलाय पंक्चरच्या नंतर. आता आम्ही पेट पूजा करतो. हे बघा इकडे मायराला वाव घ्यायचं चाललंय खायला. जी दिसेल त्याला मायरा वाव करते. चला काहीतरी नाश्ता स्नॅक्स करू आणि निघू. मायू झाला ना तुझा खाऊ खाऊन? चला आता नाश्ता झालाय. आता आम्ही जरा भेळ आणली थोडीशी, चहा पिले, आता बसूया आणि खाऊ. ही बघा आमची भेळ. आणि ही मायूचं काय काय मायू ही? हा माहिती आहे तुला काय? फक्त खायला घ्यायची थोडं करते. काय काय मायू ही खाऊ?
आम्ही निघालो घरातनं 3 वाजता, आता वाजले 7:30. आता आम्ही पुण्यात आहे, म्हणजे रावेतमध्ये. तर तब्बल किती वेळ झाला आपला? एक 5 तास गेले. अजून आपण चाललोय पुण्यात. अजून पुण्यात अजून आपल्याला 2 तास लागतील जायला घराकडे. हा हा, काय विषय झाला मायरा? काय ग? मायू, कधी पोचणार आपण? होय होय मायरा,
हो, रात्री 2 वाजता पोहोचलो आम्ही. 3:30 वाजता निघलो आम्ही.
कधी पोचणार आपण? कधी पोचणार? तर तब्बल 7-8 तासाचा प्रवास करून आम्ही मुंबई ना दुबईवरून आल्या झाले आणि पोचले बहिणीमध्ये. पप्पाने आल्या नाही त्यात. घराकडे जाऊ, मस्त मध्ये जीव आणि मग ढळू. हो, बाय मायू, बाय बाय. तर आता आम्ही मुंबईवरून आलेलो आणि जयंत तात्या इकडे आहे. तात्यांनी मला न्यायला आलेत आणि इकडे आदित्य समोर. आणि जयंत हे आता ब्रेक आलाय कंपनीला, त्यामुळे जयंत ट्रीट देतोय आम्हाला. काय देतोय जयंत? मी मुंबईवरून खूप दिवसातून आलोय. तू कुठे सेंटरिंगचं काम करायला गेलं?
गणूबाईच्या प्लॅनवर.
गणू भैया नाही, जयंत भैया.
खाली खाली तुटलाय.
अरे तू का बस नाही आले?
नाही.
लय दिवसापासून नाही.
काय?
अरे शपथ, लय दिवसापासून.
The next day.
तर आज उजाडला आमच्या ट्रिपचा तिसरा दिवस. म्हणजेच झालं काय, पहिल्या दिवशी आम्ही गेलो, म्हणजे मी गेलो रात्रीचा दिदीला आणायला आणि मला म्हणजे पोचायला 2 झाले रात्री. तिथनं मग झोपलो बिपलो, सकाळी उठलो आणि आवरलं बिवरलं. दिदी म्हणली आता मला काय करमना नाही, ते गरमीने काय सुचना, त्यामुळे आपलं जाऊ आजच. मग त्या दिवशी आम्ही राहणार होतो आणि मग येणार होतो. त्यासाठी सगळा बोरा बिस्तारा घेऊन गेलतो, म्हणजे शर्ट पॅन्ट 2 कपडे घेऊन गेलतो. पण तिकडे काय गरमीने काय टी शर्ट म्हणजे जीन्स पॅन्टी बिंटी पॅन्टी काय घालायला टाईमच नव्हता. मग आलो. दुसऱ्या दिवशी आम्ही काय केलं, मग दुपारी डायरेक्ट गाडीत बसलो आणि आलो. आम्ही दुपारी बसलो 3ला आणि आम्हाला पोचायला झाले संध्याकाळ. म्हणजे जसं की आम्हाला वाजले किती माहिती आहे का, 10:30 वाजले. म्हणजे झाले 7 तासाच्या वर प्रवास झाला आमचा. 5 तास मुंबईवरून पोचायला लागतात आणि आमची त्यात गाडी झाली ती लोणावळ्याच्या मागच खोपोलीत पंक्चर. तिथून त्यांचा टायर खराब झाल्यानंतर त्यांनी वरचा टायर दुसरा काढला स्टेपनीचा, म्हणजे जो जुना टायर होता त्यांचा तो टाकला त्यांनी आणि त्याच्यावर गाडी आणली. तो पाक गुळगुळीत टायर झाला होता. ते म्हणला कंडक्टर म्हणला काय गॅरंटी नाही. म्हटलं काय विषय नाही, आम्ही निवांत पोचतो. आमच्याबरोबर मारकी पुरगी म्हटलं मायरा बिरा. मग मायराला घेऊन आम्ही प्रवास केला आणि लय म्हणजे काय सांगू तुम्हाला, एवढं डोकं बिन असल्यानं बसून बसून नको झालं. शेवट आम्ही घरी पोचलो 11ला, जेवलो, 12-1 वाजले आम्हाला आणि मग झोपलो. म्हटलं आता व्हिडिओ थोडीशी आपलं एंड करून टाकावे. तर कसा वाटला व्हिडिओ आणि कशी वाटली आमची मुंबईची सफर, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर लाईक करा आपल्या व्हिडिओला आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत केली जय हिंद.